आज आता निघालो आम्ही मतदान केंद्रावर, कारण की तुम्हाला सर्वांना माहीत आहे आज होतं मतदान. आता मतदान म्हणजे 20 तारखेचं मतदान होतं, 20 तारखेचा हा व्हिडिओ आहे. मग म्हटलं चला आता मतदान केंद्रावर जाऊन मस्त आंघोळ गिंघोळ केली आम्ही आणि निघलो, कारण की पुढे बी पाहिलं तर बाया गिया होत्या. म्हटलं पुढून कॅमेरा एकदा हे करून पाहू, बरोबर चेक करून किंवा चांगला व्हिडिओ येते का नाही. तर मग काय निघालो आपल्या रस्त्यानं मस्त. पाहिलं तर पेंडॉल गिंडॉल लावला होता. पेंडॉल म्हणजे आपल्या लोका गिकाले बा तिथं जास्त गर्दी मतदाराला झाली नाही पाहिजे म्हणून. शाळेवर मतदान केंद्र होतं, लोक बसेल होते. म्हटलं तिकडे गेल्यापेक्षा आपण इकडूनच काय आहे ते पाहून घ्यावं पहिले, वातावरण काय आहे, कसं आहे. आता लय टाईट वातावरण आहे, लोकाला झोडपे देऊ राहिले तर लोक. मग काय तर मग डीलर काका होते बा तिथं, हे आमचे डीलर काका आहे. कसं आहे, कंट्रोल कंट्रोल देते आम्हाला. मग म्हणे वोट फॉर मी, असं दाखवले दोन बोटं आहे ना. मग बस, मग आपण म्हटलं चला पब्लिकले बी दाखवून द्या. इकडे तिकडे पाहिलं, पब्लिकले वाटलं हे काय करू राहिलं चालवले का, आज तर मतदान आहे, मतदान सोडून हे जास्तीत जास्त कामं करू राहिला. कसं आहे, अशा ह्याच्यात लय बेकार काम असते, आपण करायला जातो एक आणि लोकाला वाटते एक. मग बारक्याच्या हाती दिला मी मोबाईल, बारक्या पोट्ट्याच्या. आणि मास्तर बी BLO जे होता बाहेर, ते म्हणे काढ ना म्हणे भाऊ, काही नाही होत ना म्हणे, काढून घे म्हणे शूटिंग. भिडला ते काढायला शूटिंग. मग काय भाऊ.
तुला मोबाईलवर व्हिडिओ कोण काढायला सांगितलं? हा? लवकर मोबाईल तो. आणि इकडे मोबाईल. आणि इकडे. उठ रे भाऊ. चला दादा. माणूस.
घेतला ना पोलीस मॅडमनं मोबाईल हिसकाटून. म्हटलं जाऊ दे, घेतला तर घेतला. मग काय 15 मिनिटात डबल वापस दिला, माहीतच होतं आपल्याला वापस देते म्हणून. मग दुसऱ्या दिवशी निघालो भाऊ इकडे मित्राच्या गावाले, कारण की आपली डिग्री राहिली होती त्याच्याजवळ, फायनलची मार्कलिस्ट 2-3 वर्षापासून त्याजवळ होती. म्हटलं आता काम पडलं होतं, जरा काम होतं ते जायचं होतं आपल्या ट्रेनिंगसाठी. कसं आहे, फुकट क्लासेस वगैरे होते. म्हटलं बा ठीक आहे, चला जाऊन घेऊन या. मधात भेटलं पेट्रोल पंप, म्हटलं पेट्रोल टाकून घ्या. मग पेट्रोल पंप म्हटलं दाखवून द्यावं तुम्हाला कसं आहे ते. कसं आहे, आमच्या इकडेच पेट्रोल पंप तुमच्या इकडेचे सारखेच आहे, सर्व इकडचे सारखेच असतात. पण कसं आहे, व्हिडिओ जरा मोठा डाटा होते, कुकडे चाललो काय चाललो जरा उभाच काय मारता येते माणसाला, आहे की नाही. मग काय काढून घेतला ते बी. मग निघलो मित्राच्या गावाले. मित्राच्या गावाला निघलो, म्हटलं आता तिथं जाऊन काही औकात करायला परवडत नाही आपल्याला. ते म्हणाले काय आलं काय कामाला आणि बसलं व्हिडिओ काढत. कसं पाहुण्या रावण्यात ते करता नाही येत ना या गोष्टी. मग तिकडून वापस आलो. वापस येताना म्हटलं फाईल गिल घेऊन घ्या. आणि दुकानदार होते, म्हणे काय करू राहिले? म्या म्हटलं थांबा तुम्हाला व्हायरल करतो, मस्त माझं चॅनल आहे म्हटलं मोठं. त्याईले बी घेतलं, त्यानं मस्त हरकी जाऊन पाहिलं कॅमेऱ्यात. तिथून आलो घरी. घरी आल्यावर काय बाईचा चिवडा नेहमीच असते. या जास्तीत जास्त पाच सहा व्हिडिओमध्ये तर चिवडाच भाजताना आहे बाई. कारण की केत्याला आता उद्या जायचं होतं शाळेत नाही बा. मग केत्याला शाळेत जायचं म्हटलं कसं आहे, पोट्टे हॉस्टेलचे पोट्टे म्हटलं चिवडा बिवडा पाहिजे. म्हटलं घे तुया काढून घेतो आता व्हिडिओ लास्ट बा. म्हटलं बस झाला ब्लॉग, जास्त मोठा झाला की बोरिंग मारते म्हणून बस केला.